नमस्कार, मी पंचशिला रमेश गिरमकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अहिल्यानगर, तसेच लोकनेते माजी मंत्री श्री बबनरावजी पाचपुते साहेब आणि श्रीगोंदा विधानसभेचे विद्यमान आमदार युवा नेते श्री विक्रमसिंह पाचपुते दादा, भारतीय जनता पार्टी श्रीगोंदा यांच्या वतीने मी आपणा सर्वांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या त्यांच्या प्रेरणादायी विचारांचा मार्ग आपण सर्वजण अनुसरूया. समता, बंधुता आणि न्यायाचे विचार जगभर रुजविणाऱ्या या महामानवाला विनम्र अभिवादन करते. जय भीम, जय भारत. नमस्कार, मी पंचशिला रमेश गिरमकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अहिल्यानगर, तसेच लोकनेते माजी मंत्री श्री बबनरावजी पाचपुते साहेब आणि श्रीगोंदा विधानसभेचे विद्यमान आमदार युवा नेते श्री विक्रमसिंह पाचपुते दादा, भारतीय जनता पार्टी श्रीगोंदा यांच्या वतीने मी आपणा सर्वांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या त्यांच्या प्रेरणादायी विचारांचा मार्ग आपण सर्वजण अनुसरूया. समता, बंधुता आणि न्यायाचे विचार जगभर रुजविणाऱ्या या महामानवाला विनम्र अभिवादन करते. जय भीम, जय भारत.